आम्ही तुम्हाला एका अशा अभिनेत्याबद्दल सांगणार आहोत ज्याच्या घटस्फोटाच्या दीड वर्षानंतर माध्यमांना हे कळालं की त्याने घटस्फोट घेतला आहे. पण त्याने घटस्फोट का घेतला असा प्रश्न ज्यावेळी त्याच्या पत्नीला विचारला त्यावेळी तिला रडू कोसळलं. तिनं सांगितलं की कुठे बिनसलं हे नक्की आठवत नाही, पण आम्ही एक दिवस वेगवेगळ्या खोलीत झोपू लागलो. आमचं घर सुरळीत चाललं होतं. मुलगा मोठा होतोय पण आमच्या नात्यात दुरावा आला होता. मी दिवसभर काय करते, कोणाशी बोलते याचा त्याला हिशोब पाहिजे होता. ते मला खटकलं. तो माझ्यावर संशय घेऊ लागला. पण एक दिवस भांडणं एवढी विकोपाला गेली की मी घटस्फोट घेण्याचा निर्णय घेतला. हा अभिनेता आहे kiran karmarkar. किरणला आपण कहाणी घर घर की या मालिकेसाठी ओळखतो, तर त्याची पत्नी रिंकू ही देखील अभिनेत्री आहे हे आपण जाणतोच. रिंकूला आपण नुकतंच bigg boss सतरामध्ये पाहिलं आहे. तर मग तुम्हाला kiran karmarkar आवडतो का? तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.